नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले शाहू आंबेडकर या विचारधारावर चालणार आहे. या पक्षाने आपल्या विचाराचे ध्येय धोरणामध्ये काय स्पष्ट करा. समाजातील सर्व जातीपाती, विविध घटक तसेच सर्व स्तरातील नागरिकांसह कार्यकर्त्यांच्या हिताकरता हा पक्ष सदैव बांधील आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधून कार्यकर्त्यांना पक्षाविषयी आपण 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. त्या अर्थसंकल्पातून सर्व स्तरांना डोळ्यासमोर ठेवलं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. यावेळी आमदार राजेश विटेकर, आमदार विक्रम काळे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, माजी आमदार महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, अक्षय देशमुख साडेगावकर, पंकज आंबेगावकर, जाकीर लाला आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.